कणकवली उपजिल्हा रुग्णालयात अद्ययावत सिटी स्कॅन सेंटर सुरू करण्यात आलं असून त्याचं लोकार्पण मंगळवारी पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते करण्यात आलं. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्था सक्षम करण्याचा माझा प्रयत्न असल्याचं यावेळी राणे यांनी सांगितलंय. तसंच येथील रुग्ण अन्यत्र रेफर करण्याची गरज लागणार नाही याची काळजी घ्या अशा सूचनाही त्यांनी वैद्यकीय अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. पाहूयात.
बरं, ही तोशिबाची आपली सिक्स्टीन स्लाईस मशीन आहे. क्रस्ना डायग्नोस्टिक्स तर्फे पी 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 मोडवरती आपण हे इन्स्टॉल केलेले आहे, म्हणजे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप, खाजगी तत्वावरती आपण ही चालू केलेली आहे. आणि ही याची सेवा असणार आहे ती चोवीस तास आपली राहणार आहे. आणि यामध्ये म्हणजे सगळ्या ज्या सी टी स्कॅन होतात, म्हणजे तुमच्या ब्रेनपासून, त्याच्यानंतर सी टी आपला नेक होतो, चेस्ट होतो, त्याच्यानंतर ॲबडॉमिन, पेल्विस वगैरे, lower limb angio, upper limb angio आणि तुमचे बाकीचे म्हणजे पल्मनरी एन्जिओ इतक्या इतक्यापर्यंत सगळ्या स्टडी होतात. आणि प्लेन आणि कॉन्ट्रास्ट हे दोन्ही प्रकारात आपण करतो. म्हणजे थोडक्यात कसं माहिती आहे, बऱ्याच वेळेला एक्सरेमध्ये निदान होत नाही आहे. एक्सरेच्या पुढचं व्हर्जन म्हणजे, आणि हे थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये काम करतं, त्यामुळे सगळ्या वेगवेगळ्या अँगलनं म्हणजे इमेजेस मिळतात. आणि आपल्याला पुण्या पुण्याला आपलं क्रस्ना डायग्नोस्टिक्सचं N A B H hub आहे तिथे, त्यामुळे चोवीस तास आपण सेवा देऊ शकतो. स्कॅन केल्यानंतर साधारणतः आपल्या तीन ते चार तासामध्ये आपण रिपोर्ट येतो आपला, म्हणजे टॅट टाईम आहे आपला सहा तास, पण शक्यतो आपण चार तासामध्ये देण्याचा प्रयत्न करतो. आणि एखादी एमर्जन्सी केस असेल, एमर्जन्सी केसमध्ये एका तासाभरात आपण रिपोर्ट देतो. आणि स्कॅन झाल्या झाल्या पटकन आपण म्हणजे काही मिनिटातच म्हणजे फिल्म देतो, म्हणजे जेणेकरून फिल्म बघून पुढची ट्रीटमेंट लगेच चालू करता येते. स्कॅन याच्यामध्ये आता तुम्हाला सगळेच होणार, म्हणजे समजा काही जणांना क्रोनिक म्हणजे खूप दिवसापासून डोकं दुखत असेल तर तो डोक्याचा स्कॅन केला जातो. मग ॲक्सिडेंटल केसेसमध्ये आर टी एचे केसेस वगैरे असतात, अशा वेळेला सुद्धा म्हणजे त्यांचा स्कॅन केला जातो पटकन, आतमध्ये कुठं म्हणजे मेंदूमध्ये कुठं ब्लिडिंग झाले किंवा काय झाले अशा केसेस हे करतात. स्ट्रोक झाला असेल तर स्ट्रोकच्या पेशंटला पण लगेच आपण त्याच्यामध्ये निदान होतं, कळतं की बाबा पुढची ट्रीटमेंट काय द्यायची ती करता येते. त्याच्यानंतर मग आता सी एचे केसेस म्हणजे कॅन्सरचे केसेस वगैरे अशा याच्यामध्ये कॉन्ट्रास्टचा स्टडी केला जातो, तो तिथं मग हायलाईट होतो आणि त्याच्यामध्ये पटकन मग तुम्हाला निदान होतं की बाबा की कुठं कुठं ते कॅन्सर पसरलेलं आहे आणि त्याचं निदान करता येतं. मग हे आता व्हेरिकोज वेन्ससारख्या वगैरे काही गोष्टी असतात, त्या त्याचं म्हणजे एन जी ओ वगैरे वेनोग्राम वगैरे जे म्हणतात, ह्यासुद्धा स्टडी आपल्याकडे होतात.
कॅन्सरच्या रुग्णांना पण सुद्धा वारंवार सहा सहा महिन्याला फॉलोअप काय स्कॅन करायला लागत असतो. त्यासाठी पण सी टी स्कॅन अत्यंत गरजेचं आहे. त्यामध्ये कॅन्सरची जी स्टेज आहे ती कळते, परत त्याची साईज ट्रीटमेंटनंतर रिड्यूस होते की वाढते त्याची पण ट्रीटमेंट याच्यावर अवलंबून असते. त्यामुळे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि मेजर म्हणजे ट्रॉमा सेंटर. ट्रॉमामध्ये ज्यावेळी केसेसला ब्लीड, पेशंटला डोक्याला मार लागला असेल, त्याला ऑपरेशनची गरज आहे की नाही ती अत्यंत नीट ह्यातमध्ये पाच मिनिटात कळून जाते आणि पेशंटचे उपचार लगेच करता येतात.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.